तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 20 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये अर्णव, ईश्वरी घरी येतात. ईश्वरी अर्णवला आतमध्ये घेऊन जात असते. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो, नाचत असतो आणि ईश्वरीसोबत रोमॅन्टिक होत असतो. ईश्वरी अर्णवला हळू बोलायला सांगते. अर्णव काही हळू बोलत नाही, त्याचा आरडाओरडा चालूच असतो आणि त्याच्या आरडाओरडाचा आवाज ऐकून राकेश, अंजली तिथे येतात. अंजली त्या दोघांना असं खुश बघून खूप खुश होते. तर समोरचं दृश्य बघून राकेशला एकदम शॉक बसतो. राकेश अंजलीला म्हणतो, अंजली, या दोघांना आपल्याला आत्ताच थांबवायला पाहिजे, हे बघ कसे वागतायत. अंजली म्हणते, नाही, काही गरज नाही आहे, त्या दोघांना पण प्रेमाची नशा चढली आहे. राकेशला ते सगळं बघवलं जात नाही. तर इकडे लावण्याला हकलून लावल्यामुळे लावण्या कारजवळ येऊन उभी असते. तिची चिडचिड चालू असते. लावण्या गालावर हात ठेवते आणि मनात म्हणते, जशी कानाखाली माझी मारली आहे ना तशी AR तुझ्या कानाखाली मारेल आणि तुला घरातून बाहेर हकलवेल, तर मी लावण्या नाव लावेन. ईश्वरीने जे लावण्याच्या कानाखाली मारले त्याचा आवाज लावण्याच्या कानात सारखा फिरत असतो. तर हे सगळं कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये सुरुवातीला राकेश स्टोअर रूममध्ये आलेला असतो. घरामध्ये तर त्याला चिडचिड करता येत नाही. तो स्टोअर रूममध्ये येतो आणि सगळ्या वस्तूंची फेकाफेक करत असतो. राकेशने एवढा परफेक्ट प्लॅन केला होता, पण ईश्वरी त्याच्या हातातून निसटली म्हणून त्याला स्वतःचाच राग येतो. राकेश आरशासमोर उभा राहतो आणि स्वतःला खूप बोलून घेतो, स्वतःच्या कानाखाली मारतो आणि शेवटी तो आरसा फोडून टाकतो. तर इथे ईश्वरी अर्णवला खेचत बाजूला घेऊन येते. अर्णव विचारतो, ईश्वरी हे काय चाललंय गं वागणं तुझं? मीडियासमोर तू इथे घेऊन आलीस मला, मीडियावाले काय म्हणतील? ईश्वरी म्हणते, ती पागल लावण्या, ती काय करत होती ते दिसलं नाही तुम्हाला? अर्णव म्हणतो, काय नाही, नॉर्मल फोटोच काढत होती. ईश्वरी खूप भडकते आणि अर्णवला खूप बोलते. अर्णव विचारतो, ईश्वरी पण मला एक सांग, तू एवढी का चिडचिड करतेस, तुला काय एवढा त्रास होतोय? ईश्वरी पण विचार करायला लागते की मला का त्रास होतोय, मी का चिडचिड करतेय? ईश्वरीला कळत नाही की ती प्रेमात पडली आहे. अविनाश इथे येतो आणि त्या दोघांना थांबवतो. अविनाश दोघांना म्हणतो, तुमच्या दोघांचं भांडण बघून मीडियावाले इथे येतील आणि हे लॉन्चिंग वगैरे सगळं राहील बाजूला, तुमच्या दोघांच्या भांडणाची बातमी टीव्हीला येईल. ईश्वरी खूप चिडलेली असते. ती आपला राग कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अविनाशला म्हणते, मामा तुम्ही घरी चाललायत ना, मी पण तुमच्यासोबत येते. ईश्वरी त्या कार्यक्रमामधून अविनाशसोबत बाहेर पडते. तर इथे लावण्या कार्यक्रमातून बाजूला येते आणि ती वल्लरीला फोन लावते. ती वल्लरीला खूप झापून काढते. लावण्या वल्लरीला म्हणते, तुम्ही का डॉक्टरांकडे गेला होतात? तुम्हाला सांगितलं होतं ना त्या मिडल क्लासवरती लक्ष ठेवा, तिला बाहेर पडू देऊ नका. तुम्ही डॉक्टरकडे गेलात ना म्हणून हे सगळं झाले.
लावण्या खूप बोलते आणि त्यानंतर म्हणते, आता नाही, आता मी ईश्वरीची जागा घेणार, त्या मिडल क्लासला अर्णवच्या आयुष्यातून काढणार. राकेश हे सगळं ऐकत असतो. राकेश म्हणतो, अगं तुझा फोकस हा अर्णव होता, आता तो हळूहळू ईश्वरीवरती आलाय. लावण्य म्हणते, नाही असं काही नाही आहे. राकेश तिला समजावतो. राकेश म्हणतो, लावण्या असे छोटे छोटे प्लॅन करण्यापेक्षा आहे ना असं काहीतरी कर की ज्यामुळे अर्णव तुझा होईल, तुझ्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन राहणार नाही. कळतंय ना मी काय बोलतोय ते? लावण्य म्हणते, हो मला कळतंय. राकेश पुढे म्हणतो, पण अर्णव सहजासहजी हे होऊ देणार नाही, तो तुझ्याजवळ कधीच येणार नाही. तुला काहीतरी करावं लागणार, तसे सिच्युएशन क्रिएट करावी लागणार की ज्यामुळे सगळं तुझ्या हातामध्ये येईल. लावण्याला समजतं की राकेशला काय म्हणायचंय. लावण्य म्हणते, चालेल, मी आता हेच करते. आज काहीही झालं तरी अर्णव हा माझा होणार. वल्लरी मोबाईल हातामध्ये घेते आणि लावण्याला म्हणते, लावण्या जावई बापू बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे, तू त्यांचं ऐकलंस तर तुझा फायदा होईल. तेवढ्यात तिथे अंजली येते. अंजली विचारते, मामी कोणाचा फायदा, काय बोलतेस? वल्लरी पटकन फोन कट करून टाकते आणि ती अंजलीला म्हणते, अगं अंजली काही नाही, लावण्याला सांगत होते राग कंट्रोलमध्ये ठेव, म्हणजे तिचाच फायदा होईल. वल्लरी लंगडायचं नाटक करते. अंजली विचारते, काय झालं पायाला? वल्लरी सगळं सांगते, ती पडली, आकाशने दवाखान्यात नेलं, हे सगळं सांगते. अंजलीचा या सगळ्यावरती विश्वास बसतो. राकेश अंजलीला रूममध्ये घेऊन जातो. तर इथे आकाश नम्रताला फोन लावतो आणि आज जे काही घडले, अर्णवने एक जबाबदारी दिली होती ती पूर्ण करू शकला नाही त्याबद्दल सगळं सांगतो आणि त्याला जे कन्फ्युजन आहे, जी प्रश्न पडलेले आहेत त्याबद्दलही नम्रताला विचारतो. आकाश म्हणतो, मला एक कळत नाही आहे, अर्णव एवढा का विचार करतो? माहिती आहे ईश्वरीला घराबाहेर त्रास असेल, घराबाहेर कोणाची तरी भीती असेल, पण घरात घरात कसली आली भीती? घरात ईश्वरीला कोण काय करणार आहे? माझ्यावरती अर्णव एवढा का चिडला मला काही कळतच नाही आहे. नम्रता म्हणते, नाही हो सर, दिवाळीच्या वेळी जो हल्ला झाला ना त्यामुळे त्यांना भीती वाटत असेल आणि म्हणून जी जास्त बोलले असतील. आकाशला नम्रताशी बोलल्यावरती एकदम मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. तर इथे लावण्याने गुंगीचं औषध मागवून घेतलेलं असतं. लावण्या ते औषध बघते आणि अर्णवसाठी कॉफी बनवायला जाते. तर इथे ईश्वरी, अविनाश ऑफिस बाहेर आलेले असतात. ईश्वरीची रागराग चिडचिड होत असते. ईश्वरीला कळत नाही की हे सगळं काय होतंय. ईश्वरीचा पाऊल तिथून निघत नाही. ती अविनाशला म्हणते, मामा तुम्ही जा, मी इथे थांबते. अविनाश घरी जातो आणि ईश्वरी पुन्हा ऑफिसमध्ये जायला निघते. तर इथे अर्णव काम करत असताना लावण्या त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्णव कॉफी घेतो आणि त्याला गुंगी यायला लागते. तो वेड्यासारखी बडबड करत असतो. लावण्यामध्ये त्याला ईश्वरी दिसत असते. लावण्या अर्णवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि अर्णववरती तिचा किती हक्क आहे ते सांगत असते.
लावण्या अर्णवला किस करणार तेवढ्यात तिथे ईश्वरी पोहोचते आणि ती लावण्याच्या जोरात एक कानाखाली मारते. लावण्य म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग, कोण आहेस तू? ईश्वरी म्हणते, मी अर्णव राजेश शिर्के, समजलं? अर्णव म्हणतो, माझी बायको ही. अर्णव ईश्वरीच्या जवळ जातो. ईश्वरी लावण्याच्या कानाखाली मारून तिला तिची जागा दाखवून तिला ठणकावून सांगते की हा माझा नवरा आहे आणि तो माझाच राहणार. हे असले घाणेरडे विचार पुन्हा जर केलेस ना तर तोंडाला काळं फासून धिंड काढेन मी. ईश्वरी लावण्याला तिची जागा दाखवते आणि तिला ऑफिसमधून हकलवून लावते. ईश्वरीचं हेच वागणं अर्णवला खूप आवडतं. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो, नाचत असतो आणि तो ईश्वरीसोबत खाली पडतो. ईश्वरीला कळतं की अर्णवला काहीतरी पाजलं गेले आणि त्यामुळे तो असा वागतोय. ईश्वरी अर्णवला समजवायचा प्रयत्न करते. ती अर्णवला म्हणते, सर इथे बसा, तुम्हाला काहीतरी होतंय ना? अर्णव ईश्वरीला मिठी मारतो आणि म्हणतो, काही नाही गं, मला खूप आनंद होतो, बाकी काही होत नाहीये. ईश्वरीला खूप छान वाटतं. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 20 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अर्णव ईश्वरी घराबाहेर आलेले असतात. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो, नाचत असतो आणि माझी बायको माझी बायको म्हणून आपला कोट काढून फिरवत असतो. ईश्वरी त्याला हळू बोलायला सांगते, घरातले सगळे झोपले असतील असं सांगते. अर्णव काही थांबत नाही आणि त्या दोघांच्या आवाजामुळे अंजली राकेश धावत बाहेर येतात. अंजलीला त्या दोघांना तसं बघून खूप आनंद होतो. तर राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेश म्हणतो, अंजली हे बघ जरा, अर्णव कसा वागतोय, नक्कीच काहीतरी झालंय, आपण जायला पाहिजे. अंजली त्याला थांबवते. अंजली म्हणते, अहो तिकडे कुठे जाताय तुम्ही? अर्णवला जर काही झालं असेल ना तर ईश्वरीच्या प्रेमाची नशा झाली आहे, तुम्हाला कळत कसं नाहीये? बघा ना तो कसा वागतोय. राकेशला हेच बघवलं जात नाही. तर इथे लावण्या गालावरती हात ठेवून उभी असते. लावण्या म्हणते, जशी कानाखाली माझी मारली आहे ना तशी AR तुझ्या कानाखाली मारेल आणि एक दिवस तुला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढेल. तर मी लावण्या, नाहीतर नाही. लावण्या पुन्हा पुन्हा विचार करते. ईश्वरी जे म्हणाली होती की गाढवावरती बसून तोंडाला काळं फासून धिंड काढेल, ते तिला सारखं आठवत असतं. तिला खूप राग येत असतो.